नवनिर्वाचित नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते पत्रकार क्रिकेट चषक 2026 भव्य उद्घाटन. नगराध्यक्षा व नगरसेवकांचा सत्कार यशवंत रंगमंदिर स्टेडियम साक्षीदार. पत्रकार क्रिकेट क्लब पुसदचा सामाजिक उपक्रम, अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह. पोलीस अधिकारी सेवानंद वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन सोहळा संपन्न. पत्रकार क्रिकेट चषक 2026, 16 संघांचा सहभाग, पोलीस विरुद्ध अभियंता उद्घाटन सामना. अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पत्रकार क्रिकेट चषकातून नवचैतन्याचा संदेश. पत्रकार क्रिकेट क्लबच्या तिसऱ्या वर्षातील यशस्वी वाटचालीसाठी मान्यवरांची दाद. नवनिर्वाचित नगराध्यक्षा व नगरसेवकांचा शाल स्मृतिचिन्ह देऊन गौरव. प्रशासन, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची कार्यक्रमाला उपस्थिती. पत्रकार क्रिकेट क्लब पुसदच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्वत्र कौतुक. पत्रकार आणि प्रशासन यांच्यातील सलोखा वाढवणारा पत्रकार क्रिकेट चषक. नवनिर्वाचित नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्यासह नगरसेवकांचा सत्कार तथा पत्रकार क्रिकेट चषकाचे उद्घाटन. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेल्या पत्रकार चषक 2026 चे उद्घाटन नवनियुक्त नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. आणि याच कार्यक्रमात पत्रकार क्रिकेट क्लब पुसद यांच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्यासह नगरसेवकांचाही सत्कार सोहळा यशवंत रंगमंदिर स्टेडियम या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव डॉक्टर मोहम्मद नदीम आणि प्रशांती न्यूट्रिशन क्लबचे संचालक धीरज धाडवे हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आणि पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे हे स्वागत अध्यक्ष म्हणून मंचावर उपस्थित होते. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल, वरती बाल रुग्णालयाचे संचालक डॉक्टर रवींद्र वडते, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुधीर देशमुख, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, मेडिकेअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सतीश चिद्दरवार, संजीवनी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शिवाजी बुरके, समाजसेवक विशाल घाटे, माजी नगरसेवक साकिब शहा, नगरसेवक अखिल मेमन, सामाजिक कार्यकर्ते विजय भेलके, काँग्रेसचे शहर अध्यक्ष जिया शेख, कंत्राटदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनवर अली, वसंतनगरचे पोलीस निरीक्षक सतीश जाधव, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, पुसद पत्रकार संघाचे अध्यक्ष ललित सेता, गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश लामणे यांच्यासह पुसद शहरातील मोठ्या प्रमाणावर प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित होते. नवनिर्वाचित अध्यक्षा तथा नगरसेवक यांना पुष्पगुच्छ, शाल, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकार चषक 2026 या स्पर्धेमध्ये शहरातील विविध शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी यांच्या संघाचा समावेश आहे. एकूण 16 संघांनी भाग घेतलेल्या या पत्रकार क्रिकेट चषक 2026च्या उद्घाटनीय सामन्यामध्ये पोलीस संघ पुसद विरुद्ध अभियंता संघ यांच्यामध्ये पहिला सामना होता. मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा देत क्रिकेटचे उद्घाटन केले आणि त्यानंतर सामन्याला सुरुवात झाली.
सामन्याचे यशस्वी आयोजन पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव विजय निखाते, उपाध्यक्ष मोहम्मद मुसब्बीर शेख व विजय राठोड, कार्याध्यक्ष बाबा खान, कोषाध्यक्ष फायद खान, सहसचिव मनीष दशरथकर, संघटक अनिल चव्हाण पाटील व राजेश ढोले, संघटक शब्बीर शेख, सल्लागार प्रदीप नरवाडे, संजय रेखावार, प्रकाश खिल्लारे व शंकर माहुरे, तसेच प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे, अब्दुल हमीद शेख, ललित सेता, दीपक हरिमकर, प्रकाश लामने, शेख मेहबूब यांच्यासह कार्यकारिणी सदस्य हनीफ शेख, दुर्गेश कान्हू, शारिक शेख, राजू सोनवणे, पवन चव्हाण, राहुल सुरोशे, नवाज अली, मस्जिद खान, ज्ञानेश्वर मेटकर, राम राठोड, दीपक धर्माधिकारी आदींनी या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले असल्याबद्दलचे आभार सर्व मान्यवरांनी करीत पत्रकार क्रिकेट क्लबच्या यशस्वी आयोजनाबद्दल त्यांचं कौतुक केलंय आणि अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अशाच प्रकारे भरीव योगदान यामुळे अधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याबद्दल अधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त केलाय. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन पत्रकार क्रिकेट क्लबचे मार्गदर्शक दीपक हरिमकर व राम राठोड यांनी केले. सामन्यांच्या आयोजनाचा उद्देश आणि यशस्वी तिसऱ्या वर्षाचे यशस्वी आयोजनाची माहिती पत्रकार क्रिकेट क्लबचे प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे यांनी प्रास्ताविकेतून दिली आहे. संघटक राजेश ढोले यांनी उपस्थित मान्यवरांचा आभार मानले. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन पत्रकार क्रिकेट क्लबचे मार्गदर्शक दीपक हरिमकर व राम राठोड यांनी केले. सामन्याच्या आयोजनाचा उद्देश आणि यशस्वी तिसऱ्या वर्षाचे यशस्वी आयोजनाची माहिती पत्रकार क्रिकेट क्लबचे प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे यांनी प्रास्ताविकेतून दिली. संघटक राजेश ढोले यांनी उपस्थित मान्यवरांचा आभार मानले. Sattashahi न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल सुरोशे, पुसद. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.